नमस्कार मित्रांनो, आजच्या या प्रोजेक्टमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत कोकणातल्या एका घराला. तर आपण आलो आहोत, हे माझ्या काकांचं घर आहे, Dattaram Mahadik. त्यांची व्हेकल बाहेर उभी आहे आणि आता आपण घरात जाणार आहोत त्यांच्या पाहायला व्हिजिट. तुम्ही सराउंडिंग पाहू शकता. त्यांनी जस्ट आता शोभेचं काम चालू आहे त्यांच्या घरामध्ये. तर त्यांचा मुलगा अमय महाडिक आपल्याला घ्यायला आला आहे. तर आपण आता पाहूया.
हॅलो.
चला आता आपण त्याच्याबरोबरच त्यांचं घर पाहूया.
या, welcome welcome.
हम्म.
काय बोलायचं काय?
काय बोलायचं आहे?
तुम्हाला जे बोलायचं असेल, सांगायचं असेल ते बिनधास्त सांगा. तुमचेच मित्र पाहणार आहेत तिथे. हा नॉर्मल बेडरूम ना?
हा.
ओके. हा.
Second bedroom.
आणि आता पाहत आहोत आपण, हे आहे किचन. जस्ट रेनोव्हेशन झालं आहे आणि इथून आपण परसबागेमध्येही जाऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, आता आपण त्यांची परसबाग पाहूया. त्यांनी चांगल्या प्रकारे परसबाग फुलवली आहे, तुम्ही पाहू शकता. वेल कन्स्ट्रक्टेड मेंटेन केलं आहे. टिपिकल कोकणातलं घर, जांभ्या दगडामध्ये बनवलेलं आणि एक छोटीशी परसबाग. इथे हे वरती ह्या नारळाच्या बागेमध्ये आमचं घर आहे आणि हे परशुराम महाडिक यांचं राधाबाई निवास. आता आपण राईट हँड साईडची पाठीमागचं परसबाग बघायला चाललो आहोत. हे जस्ट आता डेव्हलपमेंटचंच काम चालू आहे त्यांच्या परसबागेमध्ये, त्यामुळे तुम्हाला खूप ठिकाणी कामं चालू असलेली दिसतील.
झाडं झुडपं आता लावत आहेत आणि आता न कारा कामगार आले, ते साफसफाई आणि छोटी रोपं आणलेत त्यांनी मुंबईवरनं नर्सरीतनं, तर ते लावण्याचं काम चालू आहे. हे केळी, हा चिक्कू आणि हा आहे बॅक साईडचा. आता मगाशी आपण व्हिडिओमध्ये जे पाहिलं तो बॅक साईडचा डोअर हा ह्या बाजूला आहे. तुम्ही पाहू शकता इथे वेगवेगळ्या जातीची कलमाची झाडं आहेत, पाण्याची टाकी आणि हा आहे एक्झॅक्ट बॅक साईडचा व्ह्यू. हे स्टोरेज कंटेनर इथे आहे. आता आपण बागेमध्ये परसबागेत आतपर्यंत आलो. इथेही नवीन झाडं तुम्ही पाहू शकता, वेगवेगळी झाडं आहेत आणि नवीन झाडाचं काम चालू आहे. इथे नवीन झाडं लावतात. बागेमध्ये काम करण्यासाठी खूप मच्छर आहेत म्हणून इथे धूर केला आहे मच्छर जाण्यासाठी. आणि आहे बागेचा हिरवागार कोकणातला सुंदरसा निसर्ग तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर नक्की करा. सो रिलॅक्स आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे आहे आमच्या दत्ताराम काकांच्या घराचं फ्रंट व्ह्यू. हे आहे साईड व्ह्यू आणि तुम्ही सराउंडिंग पाहू शकता किती ग्रीन आहे सराउंडिंग. हा आहे काका आता माझ्या घरी चालले आणि हा आहे माझ्या घराचा एंट्रन्स आणि इकडून आहे परशुराम महाडिक यांचं राधाबाई निवास. जो तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला इथे वरती राईट हँड साईडला लिंकमध्ये भेटेल, नक्की पहा.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.